राज्यव्यापी आंदोलन जाहीर केलेलं आहे. झाडू आंदोलन असं त्याला त्यांनी नाव दिलंय आणि राष्ट्रवादीच्या कार्यालयासमोर उद्या ते आंदोलन करणार आहेत. पण आजच ठाण्यामध्ये कसा संघर्ष वाढतोय हे आपण बघितलेलं आहे. केंद्रामध्ये जर आपण बघितलं तर आप विरुद्ध मोदी असा मुकाबला रंगतोय. राज्यात मात्र आप विरुद्ध राष्ट्रवादी असा नवा संघर्ष पेटलाय. आपच्या नेत्या अंजली दमानिया यांनी गुरुवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत अजित पवार यांच्यावर घणाघाती आरोप केले आणि त्यानंतर आज दिवसभर राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आपच्या कार्यालयाबाहेर कशी निदर्शनं केली, संघर्ष, प्रतिक्रिया हे सगळं आपण ऐकतोय. आता आपण राज्यभरात राष्ट्रवादीच्या कार्यालयाबाहेर झाडू आंदोलन करायचा निर्णय घेतलाय. बघूया आज दिवसभरात काय काय नाट्य घडलंय.
निवडणुकीच्या धामधुमीत उतरलेल्या आम आदमी पार्टीला राज्यात पहिल्यांदाच निदर्शनांची धग शनिवारी जाणवली. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसने आपच्या मुंबईमधल्या अंधेरी इथल्या मुख्य ऑफिसबाहेर केजरीवाल आणि दमानिया यांचे पुतळे जाळले आणि जोरदार घोषणाबाजी केली. राष्ट्रवादीनं तोडफोड केल्याचा आरोप अंजली दमानिया यांनी केला.
बहुत शॉक स्टेट में है हम, क्योंकि आज राजनीति एक बहुत घिनौनी लेवल तक पहुंची है और कहीं ना कहीं लगता है कि ये बार का जो लोकसभा चुनाव है वो बहुत गंदी डायरेक्शन में जा रहा है.
हे आंदोलन पक्षाची परवानगी न घेता करण्यात आलं असा दावा राष्ट्रवादीने केलाय. हे आंदोलन करणाऱ्या अमोल मातेले यांची पक्ष हकालपट्टी करणार आहे.
सदर कार्यकर्त्यांच्या ह्या कृत्याचा आम्ही निषेध करतो आणि पक्ष म्हणून त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचे संकेत दिलेले आहेत. त्यांना शोकॉज नोटीस देऊन त्यांना सगळ्या त्यांच्या पदातून मुक्तता करून त्यांना पक्ष 6 वर्षासाठी त्यांची हकालपट्टी करेल.
त्यानंतर राष्ट्रवादीच्या कार्यालयाबाहेर आंदोलन करण्यासाठी जाणाऱ्या आपच्या मयांक गांधींना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांनी अंधेरी परिसरात पोलीस स्टेशनसमोर ठिय्या आंदोलन पुकारलं. आपने राष्ट्रवादीवर ऊर्जा घोटाळ्याचा आरोप केल्यामुळे हा वाद पेटलाय. अजित पवार ऊर्जा मंत्री असताना राज्यात 22,000 कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप आपने गुरुवारी केला, पण हे आरोप बिनबुडाचे आहेत असं राष्ट्रवादीने म्हटलंय.
बिनबुडाचे आरोप लावून प्रसिद्धी मिळवण्यासाठी त्यांचा कार्यक्रम चालू असते.
इतकंच नाही, नवाब मलिक यांनी आपवर प्रत्यारोप केलेत. मुंबईत काही दिवसांपूर्वी मयांक गांधी आणि योगेंद्र यादव यांनी बिल्डरांसोबत गुप्त बैठक घेतली असा आरोप राष्ट्रवादीने केला. हा आरोप मयांक गांधी यांनी खोडून काढलाय.
या मुंबईमध्ये लोकग्राम, लोकग्रुप या नावाने 20,000 लोकांची फसवणूक झाली. ललित गांधी, मयंक गांधीचे ते वडिलांचे भाऊ आणि हे स्वतः त्या कंपनीचे डायरेक्टर होते. आणि 2 दिवसापूर्वी या मुंबईमध्ये NSI क्लबमध्ये मयंक गांधी, योगेंद्र यादव, मुंबईतले काही बिल्डर, सिंगापूरची कंपनी ते सोबत बसली आणि 10 लाख कोटीचा प्रोजेक्ट आहे अशी चर्चा झाली.
लोक ग्रुपमध्ये मी इंडिपेंडंट डिरेक्टर होता. काही कमर्शियल ॲक्टिव्हिटीमध्ये मी होता आणि 2011ला मी सोडलं. रिमेकिंग पूर्ण ऑर्गनायझेशन ठप झाली आहे. ते जे जे ललित गांधी होते, माझ्या दूरचे चाचा होते, ते मेले 2010मध्ये.
येणाऱ्या निवडणुकीत राज्यात आप विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना रंगणार असं चित्र स्पष्ट दिसतंय. मनोज कुलकर्णी सोबत ब्युरो रिपोर्ट, IBN Lokmat.
आपने या निवडणुकीमध्ये अगदीच रंगत आणलेली दिसते आणि नागपूरमध्ये अंजली दमानिया नितीन गडकरींविरोधात उभ्या राहणार आहेत आणि त्यांनी आपल्या प्रचाराला देखील जोरदार सुरुवात केली. नागपूरच्या आम आदमी पार्टीच्या लोकसभेच्या उमेदवार अंजली दमानिया यांनी.